नमस्कार, जेएम विशेषमध्ये आपलं स्वागत. मी श्रेयस पांडे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आपण जेएम विशेषमध्ये पाहतात. तिसऱ्या टप्प्यातील मतदान झालेल्या मतदारसंघाच्या टक्केवारीनुसार आपण तिथल्या कौल कुणाचा या संदर्भातला आढावा घेतला. काही मतदारसंघातला आढावा आधीच्या भागमध्ये आपण घेतलेला होता. आजचा आढावा त्याच मतदारसंघातली जे तिसऱ्या टप्प्यात मतदान झालं त्यातले काही मतदारसंघ आहेत त्याचा आढावा घेणार आहोत. कारण आम्ही जो अंदाज मांडतोय आधीच्या भागामध्ये आपण तो तिसऱ्या टप्प्यातील बारामती, कोल्हापूर, हातकणंगले, माढा, धाराशिव या मतदारसंघाच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला याचा आढावा घेतला. आज आपण तिसऱ्या टप्प्यातील सांगली, सोलापूर, सातारा, लातूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि त्याच प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची ठरती आहे किंवा कुणासाठी नुकसानीची ठरती आहे त्या संदर्भातला संपूर्ण आढावा आजच्या जेएम विशेषमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या जेएम विशेषला. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 मे रोजी मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रातील 11 तर संपूर्ण देशभरातील 93 मतदारसंघात या टप्प्यात मतदान झालं. राज्यातील रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघात मतदान झालं. निवडणूक आयोगानं दिलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात 63.55% मतदान झालंय. तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात झालेलं मतदान अंतिम त्याची टक्केवारी काय आहे ते सध्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. त्यानंतर आपण विधानसभा निहाय टक्केवारीवर जाणार आहोत. तिसऱ्या टप्प्यात जे लोकसभा मतदारसंघ आहे तिथे कुठे किती मतदान झालेलं आहे आपण ते पाहतोय. तर बारामतीमध्ये 59.50%, कोल्हापुरात 71.59%, हातकणंगलेमध्ये 71.11%, लातूरमध्ये 62.59%, माढामध्ये 63.65% मतदान झालं. धाराशिवमध्ये 63.88% मतदान झालं. रायगडमध्ये 60.51% मतदान झालं. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 62.52%, सांगलीमध्ये 62.27%, सातारामध्ये 63.16% मतदान झालं.
सोलापुरात 59.13% मतदान झालंय. एकूण 11 मतदारसंघांमध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान झालेलं होतं. त्यातल्या 4 मतदारसंघाचा आढावा आपण घेतलेला होता. आता उरलेल्या मतदारसंघाचा आढावा घेतोय.